नमस्कार, घरचा स्वादमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घरचा स्वादमध्ये पाहणार आहात बिस्किट केक. यासाठी ना आपल्याला ओव्हनची गरज आहे ना कुकरची गरज आहे. तर तुम्ही पाहून घ्या, हा असा सुंदर असा किटकॅटसारखा लागणारा आज बिस्किट केक आपण तयार करणार आहोत. या प्रकारे मी आता केकचं भांडं घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे केकचं भांडं नसेल तर तुम्ही कुकरचं भांडंही यूज करू शकता. तुम्ही पाहू शकता, आता मी सर्वात प्रथम ह्याच्यामध्ये बटर पेपर यूज करणार आहे, जेणेकरून आपला जो केक आहे तो भांड्याला न चिपकता इझिली आपण त्याला काढू शकतो, म्हणून आपण इथे बटर पेपरचा वापर करणार आहे. आता ह्या बटर पेपरला मी बटर किंवा तेल आपण लावून घेऊयात. ज्या प्रकारे मी इथे तेल यूज केलेलं आहे. यामध्ये आता मी मारी बिस्किटचे तुकडे करून ॲड करणार आहे. या प्रकारे मी इथे हे असे तुकडे करून मारी बिस्किटचा एक थर तयार करणार आहे. तुम्ही हे पाहू शकता, मी एक थर तयार करत आहे. एक भांडं घेतलं आहे काचेचं आणि त्याचबरोबर हे चॉकलेटचा बार आहे. हा तुम्हाला कुठेही भेटू शकतो. चॉकलेटचा बार मॉन्जिनीसमध्ये पण भेटतो आणि जिथे चॉकलेटचे सामान मिळतं तिथेही भेटू शकतो. तर ह्या प्रकारे मी इथे 2 बार घेतलेले आहेत. आता हे मी ओव्हनमध्ये मेल्ट करून घेणार आहे 1 मिनटासाठी. जर तुमच्याकडे ओव्हन नसेल तर तुम्ही गॅसवरती एक पाणी ठेवून पातेलं, त्याच्यावरती अजून एक भांडं ठेवून त्याच्यात हे चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे. पण त्याच्यात जराही पाणी जाता कामा नये. अगर त्याच्यात पाणी गेलं तर तुमचं पूर्ण चॉकलेट खराब होऊ शकतं. तर हे आपल्याला लक्षात घेऊन चालायचं आहे. आता ओव्हनमध्ये मी करते आहे, त्यामुळे 1 मिनटं मी ह्याला गरम करून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता हे चॉकलेट जे आहे ते मेल्ट झालेलं आहे. आता हे मेल्ट झालेलं जे चॉकलेट आहे ते आपण बिस्किटचा एक थर केला होता त्याच्यामध्ये आता मी ॲड करत आहे. तुम्ही पाहू शकता, ह्या प्रकारे आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे.
आता मी स्मॅशरने हे स्मॅश करून घेते, जेणेकरून हा थर एक लेवल होऊन जाईल आणि ह्याचा जो चुरा आहे तो व्यवस्थित प्रॉपर एक लेअरमध्ये येईल. आता हा असं करून आपण ह्याला स्मॅशरने स्मॅश करून घेऊया आणि ह्याला एक लेअर करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये मी पुन्हा एक बिस्किटचा थर ॲड करणार आहे. सेम तशीच प्रोसिजर आहे, आपल्याला बिस्किटचे तुकडे करून ॲड करायचा आहे आणि त्याच्यामध्ये मी पुन्हा चॉकलेट मेल्ट करून ॲड करणार आहे.
It never worked out fine. I watched it fall away. It slipped right through my fingers as I heard you say. You said never let me go. You said never let me go. You said never let me go. You said never let me go.
There's no time to be scared.
आता इथे मी तिसरा थर ॲड करत आहे. असेच आपल्याला 3-4 थर आपण जेवढे हवेत तेवढे, जसं तुमच्या भांड्यावर डिपेंड करतं. आता हे माझं मीडियम साईजचं भांडं आहे, त्यामुळे ह्याच्यात आरामात 3 थर छानपैकी होतात. आणि जर तुमचा मोठा केक असेल, तुम्हाला मोठं भांडं यूज करायचं असेल तर त्याच्यात तुमचे आरामात 4 तरी थर आरामात होतील. ह्या प्रकारे आता मी तिसरा थर टाकूनसुद्धा हे स्मॅश करून घेते आणि ह्याला एक लेवल करते आणि ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला सेम प्रोसेस करून आपल्याला चॉकलेट मेल्ट करून टाकायचं आहे.
You said never let me go. You said never let me go. You said.
या प्रकारे आपण इथे सर्वीकडे चॉकलेट पसरून घेऊया, साईड साईडला सुद्धा आपल्याला ते व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. आता इथे माझं जे चॉकलेट होतं ते मी व्यवस्थित पसरून घेतलं आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही वरती डिझाईन करू शकता किंवा नंतर जर तुम्हाला त्याला क्रीम यूज करायची असेल तर तुम्ही क्रीम यूज करू शकता. माझ्याकडे थोडंसं चॉकलेट उरलं होतं तर मी ह्याच्यावरती थोडंसं ते खिसून घेत आहे आणि माझ्या मुलांकडे जेम्स अवेलेबल होते, सो तर मी जेमने ह्याची डेकोरेट करते. आणि हा केक आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे, एक अर्धा तास इनफ आहे सेट व्हायसाठी. तर आपण हा फ्रीजमध्ये आता अर्धा तासासाठी ठेवूयात. आता त्याचबरोबर माझ्याकडे थोडंसं चॉकलेटचं सिरम उरलं होतं मेल्ट केलेलं, तर माझ्या मुलांना चॉकलेट खायचं होतं म्हणून त्याच्यासाठी मी एक काचेचा छोटासा बाउल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये हे चॉकलेटचं सिरम ॲड करून 1-2 बदाम ॲड करते आणि हे चॉकलेट तयार करते. तुम्हीही जर उरलेलं चॉकलेट असेल तर तुमच्याकडे लहान मूल असेल तर नक्की असं चॉकलेट करून द्या.
It slipped right through my fingers as I heard you say. You said never let me go. You said never let me go. You said never let me go. You said never let me go.
आता हे चॉकलेट देखील मी अर्धा तासासाठी फ्रीझरमध्ये किंवा खाली फ्रीजमध्ये सेट करायला ठेवलं होतं. आणि ह्या प्रकारे तुम्ही बघू शकता चॉकलेट आपलं रेडी आहे आणि खूप सुंदर असं दिसतं आहे आणि ह्याची टेस्टसुद्धा सेम आपल्या डेअरी मिल्कसारखीच लागते. आणि आता मी ह्याचे 4 तुकडे करते, कारण माझ्याकडे मुलांना खेळायला त्यांचे फ्रेंड्स आलेले आहेत, तर मग त्याच्यासाठी मी आता 4 तुकडे करून त्यांना हे चॉकलेट खायला देते. तोवर आपला केकसुद्धा सेट होत आहे आणि मी तुम्हाला पुढे आता केक सेट झालेला दाखवते. तुम्ही पाहू शकता आपला छान असा केक सेट झालेला आहे. आता ह्याला मी पलटून घेते आणि ह्याच्यावरचं जे बटर पेपर होता तो आता आपण काढून घेऊयात.
आपला बिस्किट केक हा छान असा सेट झालेला आहे, छान असा झालेला आहे. ह्याची टेस्ट एकदम आपण जे किटकॅट चॉकलेट खातो सेम तशी ह्याची टेस्ट लागते. जर तुम्हाला खरंच हा केक आवडला असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि घरच्या स्वादला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.